नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सगळ्यात आधी येणाऱ्या सगळ्या सणांसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर काय झालं तुम्हाला गंमत सांगते. अलीकडेच आहे ना भार्गवीताईंसोबत, म्हणजे भार्गवी चिरमुले आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री, त्यांच्यासोबत खूप छान अशा दिलखुलास गप्पा झाल्या. छान मैफिल जमली होती आणि गप्पा मारता मारता एक मुद्दा निघाला की त्यांचं अशी एक विचारणा होती की जे बाकीचे म्हणजे आपल्याला 5 स्टार हॉटेलमध्ये वगैरे पदार्थ दिले जातात, त्यांचं सर्विंग किंवा त्यांचं गार्निशिंग ना खूप कमालीचं असतं, ते खूप छान दिसतं. तर ती प्रथा किंवा ते आपल्याकडे का नाही आहे असा त्यांचा प्रश्न होता. तर माझा उलट प्रश्न असा होता की का नाही असं तुम्हाला का वाटतं? आहे ना आपल्याकडे पण ही प्रथा आहे, परंपरा आहे अगदीच, आणि खूप छान त्यामागे शास्त्र आहे. आता ही गार्निशिंग किंवा सजावट, फूड स्टायलिंग ही आहे ना क्युलिनरीमधली एक खूप छान सुंदर सुबक अशी वेगळी ब्रँच आहे आणि मला प्रचंड आवडतं. एखादं कोणी ते छानसं डेझर्ट असेल ते गार्निश करत असेल, याचं एक क्लासिक उदाहरण आहे ना विकास खन्ना सर आहेत, मास्टरशेफ विकास खन्ना. त्यांचे जर तुम्ही NDTVवरचे ट्रॅव्हल XPचे काही वर्षांपूर्वी होणारे शो बघितले असतील ना, कमाल. म्हणजे ते एखादा खेड्यात किंवा शहरात जाऊन तो पदार्थ बघायचे, शिकायचे, स्टुडिओमध्ये येऊन त्याचं फ्युजन करून त्याचं कमाल असं गार्निश करायचे. सो मला खूप आदर आहे या ब्रँचबद्दल की पदार्थ छान सजवला पाहिजे, त्याचं गार्निशिंग छान झालं पाहिजे. पण ते दुसरे छान करतात किंवा 5 स्टार हॉटेलमध्ये ते फॉलो केलं जातं, म्हणजे याचा अर्थ आपण घरी ते करतच नाही किंवा कधी केलंच नाही किंवा आपल्याकडे याची माहितीच नाही असं अजिबात नाहीये. अगदी रोजचं जेवणाचं ताट याचं जरी आपण उदाहरण घेतलं तरी त्याला डावी बाजू, उजवी बाजू असं एक वर्गीकरण केलेलं आहे सुरुवातीपासूनच. बरं, पानात खायचे पदार्थ कसे असले पाहिजे तर षड्रस युक्त असावेत असं म्हणतात. म्हणजे खारट, आंबट, तुरट, कडू, गोड आणि तिखट असे षड्रस त्यामध्ये सामावले गेले पाहिजे आणि त्याप्रमाणेच त्या पदार्थांची मांडणी, सादरीकरण केलं जातं. आता ज्या भागात जे पिकतं तिथे ते शिजतं आणि तसंच ते सर्व पण केलं जातं. त्यामुळे कोकणात किंवा मग तुम्ही महाराष्ट्रात पण जर जळगाव, खानदेशात गेला तर ते केळीचं उत्पादन जास्त होतं. त्यामुळे केळीच्या पानावर छानपैकी ते पदार्थ मांडले जातात, ते ते सर्व केले जातात. पण असं नाही की फक्त केळीचं पान, तर महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही पळसाची पानं धाग्याने एकमेकाला गुंफून त्याची छान पत्रावळी करून त्यावरही तितक्याच उत्तम प्रकारे पदार्थ वाढला जाऊ शकतो. आता नैवेद्याचं पान कसं वाढायचं याबद्दल मी नंतर माहितीपूर्वक व्यवस्थित त्याची माहिती घेऊन अभ्यास करून तुमच्यापर्यंत ते एक छान व्हिडिओ घेऊन येईल. पण आता सणसूद जवळ येतात, घरी आपण दुसऱ्यांच्या घरी जातो, पाहुणे मंडळी आपल्या घरी येतात, सणांची रेलचेल आहे, पाहुणे मंडळींची रेलचेल आहे आणि छान प्रत्येक सणाला साग्रसंगीत असा आपण पदार्थ बनवतो. जर पदार्थ बनवत असू तर मला असं कधी कधी वाटतं की त्याचं सादरीकरण तेही तितकं साग्रसंगीत झालं तर क्या बात आहे. तर जेवणाचं ताट कसं वाढायचं, कसं वाढावं याबद्दल आपण बऱ्याचदा आजीकडून पण लहानपणापासून कुलाचाराचं जे नैवेद्याचं पान आहे त्याच्यात बघत आलेलो आहोत. तर तेच मी तुम्हाला सांगते. मला आठवतंय की आमच्या घरात म्हणजे पूर्वी आजोबा काय बनवलंय असं नव्हतं विचारत, की डावीकडे काय आहे, उजवीकडे काय आहे असं ते विचारलं जायचं. तर डावी बाजू म्हणजे काय? डावी बाजू म्हणजे जे कमी प्रमाणात पदार्थ दिले जातात, वाढले जातात ते डावीकडे, म्हणजे चटण्यांचे प्रकार, कोशिंबिरींचे प्रकार, लोणच्यांचे विविध प्रकार. उजवी बाजू त्या मानाने कार्बने लोडेड असते, ज्यामध्ये मध्यभागापासून आपण भाताने सुरुवात करतो, त्यानंतर मग भाज्या असतात आपल्या वेगवेगळ्या भाज्या, मग त्यामध्ये कडू म्हणजे एखादी पालेभाजी असते, फळभाजी असते, थोडा उसळींमध्ये पण कडवटपणा असतो, मग आमट्यांचे विविध प्रकार, मग ताक आणि मग गोडाचे पदार्थ, असं त्याचं एक वर्गीकरण झालेलं आहे. आता हे कसं करायचं आणि सुरुवात कशी करायची ते बघूया. तर एकतर तुम्ही गोल ताट घेऊ शकता. गोल ताटात कसं तुम्हाला हे वाढायचं हे हवं असेल तर त्याची लिंक देते. अगदी खूप सुरुवातीला जेव्हा मधुराज् रेसिपी मराठीची सुरुवात झाली होती तेव्हा माझी ती पहिली ब्रँड एंडोर्समेंट होती, त्यामुळे ते स्टीलचं ताट त्यामध्ये ते केलं होतं तो एपिसोड. पण आज आपण केळीच्या पानावर कसं बनवायचं ते बघूया. आता केळीच्या पानावर जेव्हा आपण पदार्थ वाढतो किंवा रांधतो तेव्हा भारतामध्येही त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रात बघितलं तर केळीचं पान उभं ठेवलं जातं, म्हणजे त्याची टोकाकडची बाजू पुढे आणि रुंद बाजू असते ती आपल्याकडे असते. आता यामागचं कारण असं आहे की जे टोकाकडे पदार्थ ठेवलेले आहेत ते कमी प्रमाणात खाल्ले जावे, थोडं आपलं शरीर तेवढं वाकलं पण जातं आणि अन्न त्या मानाने ग्रहण कमी होतं, कमी प्रमाणात आपण खातो आणि पचायलाही मदत होते. आता केळीच्या पानावर काय करायचं ना, केळीच्या पानावर टोकाकडची बाजू आहे त्याच्या मध्यभागापासून आपण वाढायला सुरुवात करतो. तर सगळ्यात आधी अर्थातच मीठ, नैवेद्याच्या पानात मीठ घातलं जात नाही, त्यामागे कदाचित असं कारण असू शकतं की ते तामसिक मानलं जातं, कारण आपण बऱ्यापैकी समुद्री मिठाचा वापर करतो. समुद्री मीठ म्हणजे समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि त्यानंतर जे राहतं ते समुद्री मीठ, दुसरं असतं खनिज मीठ. तर कदाचित त्याच्यात काही जीव जंतू जीवाणू अडकले जाण्याची शक्यता असते, त्यात प्रोसेस व्हायची शक्यता असते, म्हणून कदाचित मीठ वाढत नाहीत नैवेद्याच्या पानात. हे माझा अगदी वाईल्ड गेस आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर लिंबाची फोड, त्यानंतर लोणचं, चटणी, कोशिंबीर. आता कोशिंबीर ही हलकीशी चवीला तुरट असते. त्यानंतर पुढचे पदार्थ किंवा पुढची विभागणी अशी केली जाते, म्हणजे एकतर मीठ, मिठानंतर लिंबाची फोड, लोणचं, चटणी, कोशिंबीर ही आपली छान एक डावीकडची अर्धी बाजू वाढून झाली की त्याच्या बाजूला तळ्याचे वेगवेगळे प्रकार ठेवले जातात. त्यामध्ये मग पापड्या असतील, कुरडई असेल किंवा जे काही तुम्हाला आवडतात ते तळणीचे पदार्थ. त्यानंतर पोळी किंवा पुरीचा पदार्थ, मग तुम्ही काय बनवताय त्यावर आहे. अगदी भाकरी पण असू शकते, म्हणजे घडीची पोळी असेल, चपाती असेल, फुलके असेल किंवा पुरी असेल, किंवा मी आज दाखवते ते पुरणपोळी आहे, तर मग पुरणपोळी तिथे. त्यानंतर पुरणपोळीला लागून म्हणजेच त्याच पानाच्या मधोमध मग आता भाताचे प्रकार वाढले जातात. त्यामध्ये सुरुवात अर्थातच वरण भात आणि साजूक तूप, मस्त गरमागरम वाफाळता भात, त्यावर पिवळं धमक घट्टसर असं वरण आणि साजूक तूप, कमाल लागतं. म्हणजे ही पहिली भाताची मूत झाली. त्याच्यावर पुढची मूत ती म्हणजे असते मसाले भाताची किंवा कुठलाही वेगळा भाताचा प्रकार असतो. त्याच्यावर दही भात, म्हणजे जेवणाची सांगता दही भाताने केली जाते, बऱ्याच जणांना आवडतं, त्यामुळे वर दही भात असतो. काही जण मसाले भाताला लागून साखर भातही वाढतात. आता हे झालं डावीकडून आपण सुरू केलं, मीठ, लिंबू, लोणचं, चटण्या, कोशिंबिरी, तळं, त्यानंतर पोळीचे प्रकार आणि मग मध्यभागी भाताचे प्रकार. आता उजवीकडे बाजू आपण सुरू करूयात. आता उजवीकडे वाढताना वरून खाली नाही, खालनच वर आपण जाणार आहोत, म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपण इथे वाढतोय. तर इथे आता भाताची मूत ठेवली की त्याच्या बाजूला मग वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार, मग पालेभाजी असेल, तुम्ही जे काही केलं असेल, फळभाजी असेल, उसळी असेल, जे काही भाज्यांचे सुक्या भाज्यांचे प्रकार आहेत ते. त्यानंतर पुढचा विभागणी केली जाते ते म्हणजे वरण असेल, आमटीचे वेगवेगळे प्रकार असतील ते. त्यानंतर जर ताक असेल तर ताक, किंवा मी आज पुरणपोळी केली आहे त्यामुळे दूध, दुधाची वाटी. त्यानंतर खीर, कारण पुरणपोळीच्या ह्याच्यात एक खिरीचा पण मान असतो कुलाचाराचा स्वयंपाकात, त्यामुळे खिरीची एखादी वाटी. आणि हे सगळं असं ही पूर्ण पान भरलं जातं किंवा ताट भरलं जातं, म्हणजे डावीकडून उजवीकडे अशी ही विभागणी केली जाते. अगदी सोपं आहे, पण मी नेहमीच सांगत असते की you eat food with your eyes first. जर तुम्हाला वाढताना जर गोंधळ होत असेल की कुठे काय ठेवायचं कुठे काय वाढायचं हे सुचतच नाही, अगदी सोपं आहे. जरी गोल ताट असेल तरी मध्यापासून सुरुवात करा, मध्यभागी मीठ ठेवा आणि त्याच्या विरुद्ध दिशेला भाताची मूठ आली पाहिजे. ही अशी विभागणी केली ना की मग बरोबर सगळे पदार्थ जिथल्या तिथे जाऊन बसतात. आता आहे की नाही कमाल, म्हणजे हे केळीच्या पानावर साग्रसंगीत हे पदार्थ वाढले की ते दिसतात छान. आता हे झालं आपलं रोजचं जेवणाचं ताट किंवा सणाचं जेवणाचं ताट. पण पुन्हा जिथे सुरुवात केली त्या मुद्द्याकडे येऊयात की असं नाही आहे की महाराष्ट्रात आपण पदार्थ गार्निश नाही करत, करतो आपण. तर गार्निशचे जसजसं क्युलिनरी ब्रँच ही डेव्हलप होत गेली, ॲडव्हान्स होत गेली, तसं तसं पाश्चात्यीकरण होत गेलं आणि मग त्या गोष्टी पण आपण ॲडॉप्ट करत गेलो. तर हे फ्युजन आपण आपल्या पदार्थांमध्ये पण करू शकतो. पण असं अजिबात नाही की आपण याचा कधी विचारच केला नाही. पूर्वापार आपण याचा विचार करतो आणि तसं करायचा प्रयत्नही करतोय. आणि इतके अप्रतिम पदार्थ आहेत ना आपले, उंदलकाल, म्हणजे मी नेहमीच हा पदार्थ, याचं नाव आणि याचं कायम उदाहरण देते. इतका अप्रतिम पदार्थ आहे. छोटे छोटे मणी, म्हणजे ही बोरमाळ आहे, पण मोत्यांची माळ असते ना, तसे ते हलकेसे तुपात घोळवलेले कुरकुरीत खुसखुशीत बाहेरनं, आतमधनं छान मौसूद. त्यानंतर त्यावर गुळाचं कोटिंग, खोबऱ्याचं कोटिंग, सुकामेवाचं कोटिंग असतं. छान ते असं इतकं कमाल दिसतं. आणि मग ते केळीच्या पानावर जर तुम्ही उंदलकाल सर्व केलं तर मी खात्रीने तुम्हाला सांगते, कुठलंही तुमचं पंचतारांकित हॉटेलमध्ये जे डेझर्ट आणि काय काय वेगवेगळे प्रकार दिले जातात त्याच्या पुढे उंदलकाल पुढे ते सगळे पदार्थ फिके पडतील. रेसिपी मी खूपदा आणि खूप वर्षांपूर्वी वेगवेगळ्या माध्यमांवर पण पोस्ट केलेले आहे, जाऊन नक्की चेक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.